कालच्या बैठकीमध्ये आम्ही हा निर्णय केलेला आहे की आज कोणीही कुठेही कॅमेरे लावतं आणि मग त्याचं मेंटेनन्स कोणी करायचं हे माहीत नसतं, कुठल्या फंडातनं लागले हे माहिती नसतं आणि म्हणून याच्या संदर्भात एकत्रित SOP आम्ही याची जाहीर करणार आहोत. या SOPमध्ये कुठलेही कॅमेरे लावताना एका सिंगल पॉईंटची परमिशन ही त्या ठिकाणी असेल, त्याच्यामुळे इंटिग्रेशन होईल. आणि दुसरं, याच्या मेंटेनन्सची जबाबदारी ही एका सिंगल एजन्सीवर असेल, जसं आता राज्यमंत्री महोदयांनी सांगितलं. समजा होम विभागाने केली तर पोलिसांकडे असेल किंवा त्याचा एक निर्णय आम्ही करू, पण सध्या तरी आम्ही पोलीस म्हणतो. आणि याच्यामध्ये फायनान्स मिनिस्टर साहेब या ठिकाणी आहेत. सातत्याने प्रश्न हा येतो की कॅमेरे लावणं सोपी आहे पण मेंटेनन्स करता पैसे कुठनं द्यायचे, तर त्या संदर्भात आता आपण असं म्हणतोय की DPCच्या माध्यमातून त्याच्या मेंटेनन्स करता पैसे देण्यात यावे, तर याचा एकत्रित अशा प्रकारची SOP ही लवकरच आम्ही जाहीर करू. अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा तर राज्यमंत्र्यांनी हे काम उत्तम झालं वगैरे असं काहीच म्हटलेलं नाही. त्यांनी एवढीच माहिती दिली आणि ती रायगडबद्दल दिली की जे खाजगी लोकांनी लावले, म्हणजे जे CSR म्हणून लागले ते चांगले चालले आहेत आणि जे आपण लावले ते चांगले चालू नाही आहेत, हे त्यांनी माहिती दिली. त्याच्यामुळे इथे कोणाला सर्टिफिकेट दिलेलं नाही. मात्र या संदर्भात जसं मी सांगितलं की याचा एक एकत्रित SOP आपल्याला काढावं लागेल. काही ठिकाणी वॉरंटी पिरियड आहे, काही ठिकाणी नाही आहे, काही ठिकाणी 1 वर्षाचा आहे, काही ठिकाणी 3 वर्षाचा आहे. त्यामुळे आत्ता काय झालं की वेगवेगळ्या संस्थांनी हे लावले. आता याचे 2 ठिकाणी इंटिग्रेशन आपल्याला करावं लागतं, एक पोलीस विभागाकरता करावं लागतं आणि दुसरं डिझास्टर मॅनेजमेंटच्या दृष्टीने आपल्याला करावं लागतं. त्यामुळे या दोन्ही आपल्या ज्या काही निकड आहेत त्या लक्षात ठेवून याच्या SOP आपण तयार करू. मग त्याच्यामध्ये वॉरंटी पिरियड किती वर्षाचा असला पाहिजे, त्याच्या सगळ्या पुढच्या मेंटेनन्सची व्यवस्था कशी असली पाहिजे. खूप ठिकाणी कॅमेरे का बंद होतात, तर त्या ठिकाणी खोदकामामध्ये फायबर तुटली म्हणून कॅमेरा बंद आहे, म्हणजे कॅमेरा चालू आहे पण फायबरच नाही आहे. तर अशा प्रकारच्या गोष्टीमध्ये छोट्या छोट्या गोष्टीला मेंटेनन्स लागतो आणि म्हणून त्या संदर्भात आपल्याला ही कारवाई करावी लागते आणि म्हणून त्या संदर्भातले आपण निश्चितपणे निकष देऊ. आणि DPCचा अर्थ डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग कमिटी आहे, तर DPDC आपण पहिलेपासून त्याला DPDC म्हणायचो म्हणून DPDC म्हणायचो, पण आता प्लॅनिंग कमिटीला DPC म्हणतो आपण.